छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याचा व महायुतीच्या काळ्या कारनाम्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून जाहीर निषेध. नांदेड येथे मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण राज्यभर तीव्र नाराजी पसरली असून महाराष्ट्र सरकारच्या ढिसाळ प्रशासनाचा सर्व राज्यभर निषेध होत आहे. नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने दिनांक तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर महाराज आम्हाला माफ करा अशा स्वरूपाची बॅनर लावून महायुती सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणा देऊन घोटाळेबाज सरकारचा निषेध करण्यात आला. याचवेळी फुग्यावर महायुतीचे काळे कारनामे असे लिहिलेले फुगे कार्यकर्त्यांनी हातात धरले होते, तर काही फुगे जनतेला वाटप करण्यात आले. काही कार्यकर्त्यांच्या हातात महायुतीचे विविध काळे कारनामे प्रसिद्ध असलेले वर्तमानपत्र धरून निषेध करण्यात आला व वर्तमानपत्र जनतेला वाटप करण्यात आले. कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्यामुळे काही काळ वाहतूक बंद करावी लागली. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर, डॉक्टर परशुराम वरपडे, प्राचार्य डी बी जांभरुणकर, गजानन पापटवार, प्रांजली रानगावकर, बालाजी इंगळे, विनायक शिंदे, देवराव टिपरसे, डॉक्टर मुजाहिद खान, अभिजित मुळे, प्राचार्य मजरुद्दीन, मधुकरराव पिळगावकर, दिगंबर गवळे, अजिंक्य देशमुख, अंकुश पाटील, विश्वनाथ बडुरे, सुभाष रानगावकर, सुनील पतंगे, अमोल सिंग कामठेकर, संगीता सूर्यवंशी, मीना पेटवळकर, कुसुम देशमुख, रामदास पाटील, विशंभर भोसीकर, आडेराव एम डी इंजी काशीद, माधव चांदणे, विठ्ठल जाधव, दत्तराव गणेशराव वडवळे, तुकाराम मोरे, साईनाथ येवले, संदीप काळे, अब्दुल कबीर, विक्रम राऊत, प्रभाकर पवार इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कोसळला करी करिता या घटनेचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष या घटनेचा निषेध करतो. या सरकारमध्ये महायुतीचे अनेक काळे कारनामे आपल्याला दिसून येतात. प्रत्येक ठिकाणी मालदेव कामदेव टक्केवारीचा धंदा त्या ठिकाणी चालू आहे. मग ते बांधकाम विभाग असो, आरोग्य विभाग असो, शिक्षण विभाग असो, मानवाच्या महाराष्ट्राच्या सर्व मूलभूत गरजा आहेत तिथे तिथे चुकीचे काम चालू आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा हा आदर्श व्यक्तीच्या काळात सुसंस्कृत महाराष्ट्र आज बिहारसारख्या वाटचालीवर दिसतो या सरकारच्या या कारनाम्यामुळे. लोकशाही संविधान पायदळी तुडवण्याचे काम चालू आहे. महाराष्ट्राच्या जनतेला, नांदेडच्या जनतेला आवाहन करतो की महाराष्ट्रात हे घडू नये म्हणून आपण आपले आंदोलन करून या सरकारची निषेधाची निदर्शने करावी आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेने काम करावं, एवढीच या दृष्टिकोनातून या जनतेला मी त्या ठिकाणी आवाहन करतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
तर आम्ही इथे सर्वजण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील जो शिवाजी महाराजांचा पुतळा होता, तो पुतळा या भ्रष्ट सरकारच्या गुणवत्ता नसलेल्या सरकारमुळे तो पुतळा इथे कोसळला आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही सात सर्वजण इथे जमलेलो आहोत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. आणि आपण नेहमी बघत आलेलो आहे की ह्या युती सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राची अस्मिता असणारे महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या विषयी सुद्धा यांनी अशीच गरळ ओकली. फुले आपल्या सावित्रीबाई फुलेंच्या पण विषयी अशीच गरळ ओकल्या गेली. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो. पुतळा कोसळतोच कसा? खरं तर ही महाराजांचा पुतळा कोसळणं म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता कोसळण्यासारखं आहे. महाराष्ट्र धर्म याच्यामुळे कोसळला गेलेला आहे. हे कदापिही हे महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्या सरकारला अशाच पद्धतीनं जनतेने कोसळावं अशी असं मी सर्वांना आवाहन करते. या भ्रष्ट आणि नतद्रष्ट सरकारला सत्तेवर राहण्याचा अजिबात अधिकार नाही. शिवाय ही जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या घटनेविषयी बोलताना आपले जे मंत्रीगण आहेत ते अतिशय सुमार दर्जाचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्यांच्या ह्या त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव करावी अशीच अशीच त्यांची बतावणी आपल्याला पाहा पाहायला मिळते. म्हणून मी असं आवाहन करते, अशी आमची मागणी राहील की ह्या तिन्ही मंत्रीगणांनी जे दीपक केसरकर आहेत, आपले मुख्य उपमुख्य मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, ह्या सर्वांनी राजीनामा ताबडतोब दिला पाहिजे. कारण ज्यांना जर राज्याची अस्मिता जपता येत नाही तर हे राज्यातील लोकांना काय जपणार, असा आमचा यांना सवाल आहे.